हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज अशी छान अशी मी रेडी झालेली आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत कुठे? बाहेर फिरण्यासाठी निघालेलो आहोत. वातावरण छान झालेलं आहे. मी तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते, किती मस्त झालेलं आहे. तर ते म्हणजे थोडंसं फिरण्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. तुम्हाला दाखवते सायली समर्थ कसे रेडी झालेत. तर बघताय आमचा समर्थ इथं कसा छान असा रेडी होत आहे, मस्त असा रेडी झालेला आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत.
आरशात दिसते.
हाय कर समर्थ.
हाय.
तर बघू शकता सायलू इथं रेडी झालेली आहे, छान अशी मस्त दिसत आहे, छान वाटत आहे सायलीचं.
बघ, जेल लावले, केस कशी सेट झाले. तुम्हाला लावायचं का?
समर्थ सांगतो मी जेल वगैरे लावलेलं आहे म्हणून छान दिसत आहे. तर इथं सायलूचे पप्पा रेडी झालेले आहेत आणि आता त्यांचं बटन उघडं राहिलेलं आहे. तर चला आता आता आम्ही निघालेलो, बाहेरचं वातावरण दाखवते कसं झालेलं आहे, ढगाळ मस्तपैकी छान.
चला.
तर चला, तर बघू शकता छान असा पाऊस पडत आहे आणि छान असं वातावरण खूप मस्त झालेलं आहे. तर आम्ही निघालेलो आहोत आता, गेल्याच्या नंतर मग मी दाखवेल तुम्हाला की आम्ही कुठं आलेले आहेत.
तर आम्हा सर्वांचं आवरून झाल्याच्या नंतर आम्ही निघालेलो आहोत. तर हा व्ह्यू पाहून तुम्हाला कळलंच असेल की मी कुठे निघालेले आहे आणि कळलं असेल तर कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलाही विसरू नका.
बस थांबवा, आता दुसऱ्यांकडे दाखव. थांबवायचं थांबवायचं.
तर कसा वाटला छोटासा आणि छान व्हिडिओ?
बस.